Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. बघा, मराठी स्कॉलरशिप इयत्ता 5वी यातील सामान्य ज्ञान हा जो टॉपिक आहे, तर या टॉपिकवरती काही प्रश्न विचारले जातात आणि त्यातील आपण काही प्रश्न इथे बघितलेले आहेत. थोर व्यक्तींची संबोधने हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये इथे बघितलेले आहेत. काही थोरांच्या महत्त्वाच्या घोषणा देखील आपण इथे बघितलेल्या आहेत. त्यानंतर महाराष्ट्र महत्त्वाचे राष्ट्रीय दिनविशेष आणि सुप्रसिद्ध व्यक्ती. ठीक आहे, तर इथपर्यंत आपण इथे बघितलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे राष्ट्रीय लेखक, कवी हे जे पुढचे जे टॉपिक आहे ते इथे बघणार आहोत. ठीक आहे, सुरुवात करूया. यातील जो पाचवा टॉपिक आहे राष्ट्रीय. राष्ट्रीयमध्ये राष्ट्रीय फूल, राष्ट्रीय प्राणी, राष्ट्रीय पक्षी, राष्ट्रीय ध्वज, राष्ट्रगीत, राष्ट्रीय गीत या पद्धतीने प्रश्न विचारले जातात. तर राष्ट्रीय फूल आपलं आहे कमळ, राष्ट्रीय प्राणी आहे वाघ, राष्ट्रीय पक्षी आहे मोर, राष्ट्रीय ध्वज तिरंगा, राष्ट्रगीत जनगणमन आणि राष्ट्रीय गीत वंदे मातरम. इथे बघा, मुलं नेहमी कन्फ्यूज होतात की राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय गीत. राष्ट्रगीत म्हटल्यावर जनगणमनच लिहायचं आहे आणि राष्ट्रीय गीत म्हटल्यानंतर वंदे मातरमच लिहायचं आहे. ठीक आहे, पुढे आहे लेखक, कवी व त्यांची टोपण नावे. आणि तिथे बघा, नारायण सूर्याजी ठोसर म्हणजे संत रामदास, कृष्णाजी केशव दामले म्हणजे केशवसूत, त्र्यंबक बापूजी ठोंबरे बालकवी, मुरलीधर नारायण गुप्ते बी, राम गणेश गडकरी, गोविंदाग्रज, प्रल्हाद केशव अत्रे, केशव कुमार, विष्णू वामन शिरवाडकर, कुसुमाग्रज. ठीक आहे, पुढचा जो आहे टॉपिक तो आहे इंग्रजी महिने. ते तर ते आपल्या सर्वांनाच माहीत आहे. जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November आणि डिसेंबर. आणि त्यानंतर मराठी महिने म्हणजेच चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. ठीक आहे, पुढे आहे ऋतू. ऋतूमध्ये बघा, मेन जे ऋतू आहे ते आहे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. आणि त्यामध्ये जे मराठी ऋतू जे आहे बघा, तर ते वसंत, उन्हाळ्यामध्ये वसंत आणि ग्रीष्म, पावसाळ्यात वर्षा आणि शरद आणि हिवाळ्यामध्ये हेमंत आणि शिशिर. त्यानंतर आठवड्याचे वार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. पुढे महिने आणि सण. आता मराठी महिने आणि मराठी महिन्यामध्ये येणारे सण इथे दिलेले आहेत. हा देखील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. खूपशी मुलं जी आहे या प्रश्नामध्ये चुकतातच, तर व्यवस्थितरित्या हे वाचायचं आहे. चैत्र महिन्यामध्ये गुढीपाडवा, रामनवमी आणि हनुमान जयंती हे तीन सण येतात. त्यानंतर श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी, गोकुळाष्टमी आणि नारळी पौर्णिमा. त्यानंतर भाद्रपदमध्ये गणेश चतुर्थी, अश्विन महिन्यामध्ये कोजागिरी पौर्णिमा आणि दसरा, कार्तिकमध्ये दिवाळी, कार्तिक एकादशी आणि तुलसी विवाह. ठीक आहे, पुढे आहे फुलांची नावे. फुलांची नावे कमळ, गुलाब, मोगरा, चाफा, जाई, जुई, निशिगंध, चमेली, बकुळ, जास्वंद, सदाफुली आणि प्राजक्त. फळांची नावे आहेत आंबा, फणस, अननस, चिकू, पेरू, डाळिंब, मोसंबी, संत्री, चिंच, बोरे, कलिंगड आणि सफरचंद. त्यानंतर पुढे बघा, ते खेळांची नावे दिलेले आहेत. भारतीय खेळ कबड्डी, खो खो, विटीदांडू, लगोरी, आट्यापाट्या आणि सुरपारंब्या. विदेशी खेळ आहेत. बघा, भारतीय खेळ आणि विदेशी खेळ. विदेशी खेळामध्ये cricket, hockey, football, tennis, table tennis आणि बॅडमिंटन. बैठे खेळमध्ये पत्ते, कॅरम, बुद्धिबळ, सागरगोटे, सापशिडी आणि सारीपाट. वाद्यांची नावे पेटी, तबला, ढोलकी, सनई, सतार, बासरी, व्हायोलिन, सारंगी, पखवाज, संतूर, गिटार आणि ड्रम. पाळीव पशुपक्षी गाय, बैल, म्हैस, कुत्रा, मांजर, पोपट, शेळी, मेंढी, उंट, गाढव, घोडा, मैना. जंगली पशुपक्षी आहेत, त्यामध्ये वाघ, सिंह, कोल्हा, लांडगा, हरिण, चित्ता, जिराफ, झेब्रा, गेंडा, अस्वल, गरुड आणि घुबड. आणि पुढे बघा, वाहने व मार्ग. सायकल रस्ता, मोटार रस्ता, बैलगाडी वाट, विमान आकाश, जहाज पाणी, आगगाडी लोहमार्ग. पुढे प्राण्यांची नावे, म्हणजे कुत्र्याचे जसं पिल्लू तशीच प्राण्यांची नावे इथे दिलेली आहेत. कुत्र्याचं पिल्लू म्हणतो, शेळीचं करडू, म्हशीचं रेडकू, हरणाचे पाडस, गाईचे वासरू, घोड्याचे शिंगरू, वाघाचा बछडा, मांजराची पिल्लू, मेंढीचे कोकरू, सिंहाचा छावा, गाढवाचे शिंगरू आणि माणसाचे लेकरू किंवा बाळ. त्यानंतर पुढे बघा, इथे नाती म्हणजे रिलेशन अँड रिलेटिव्ज. आईची आई आजी, आईचे वडील आजोबा, आईचा भाऊ मामा आणि आईची बहीण मावशी. तसेच वडिलांची आई आजी, वडिलांचे वडील आजोबा, वडिलांचा भाऊ काका आणि वडिलांची बहीण आत्या. व्यावसायिकांची नावे बघा. घरे बांधणारा गवंडी, मातीची भांडी बनवणारा कुंभार, दागिने बनवणारा सोनार, लोखंडी हत्यारे बनवणारा लोहार, कपडे शिवणारा शिंपी, लाकूडकाम करणारा सुतार, शेती करणारा शेतकरी, गुरे राखणारा गुराखी, झाडांची निगा राखणारा माळी आणि कापड विणणारा विणकर. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे सामान्य ज्ञानावरती जे प्रश्न विचारले जातात तर त्याचा अभ्यास कशा करायचा आणि कोणकोणते टॉपिक्स असतात ते इथे बघितलेले आहेत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.